premachi gosht या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये मुक्ता ही सागरवर खूप चिडलेली, संतापलेली आणि थोडीशी घाबरलेल्या अवस्थेत आहे, पण फायनल तिचा गैरसमज दूर होताना आपल्याला दिसणार आहे. तर प्रेक्षकांना झालं असं की लग्न झाल्यानंतर सागरच्या घरातले मुक्ता आणि सागरला हॉटेलमध्ये पाठवतात. आधी सागर जातो, पण त्याचं पोट खराब होतं, त्यामुळे त्याला सारखं बाथरूमला जावं लागतं आणि तो वेटरकडे इमर्जन्सीमध्ये मेडिसिन म्हणजेच गोळ्या मागवतो. पण हा सागर बाथरूममध्ये असताना बाहेरून मुक्ता रूममध्ये येते आणि तेवढ्यात वेटरसुद्धा येतो आणि एक वस्तू मुक्ताच्या हातात देतो. सागर साहेबांनी ही वस्तू मागवली होती असे तिला सांगतो, पण तो वेटर गोळ्या सोडून भलतीच वस्तू तिच्या हातात सोपवतो आणि ती वस्तू पाहून मुक्ता खूप घाबरते आणि खूप चिडते आणि संतापते सुद्धा. यानंतर ती सागरला बोलते की ही वस्तू तुम्ही मागवलीच कशी? सागरला वाटतं की पोट बिघडलंय, त्याच्या गोळ्या असतील, परंतु ती वस्तू भलतीच असते हे सागरला माहीत नसतं. तेव्हा सागर बोलतो की ही वस्तू मी वापरणार म्हणजे वापरणार, मला याची केव्हाही गरज लागू शकते. यानंतर मुक्ता बोलते की असं होऊ शकत नाही. तेव्हा सागर चिडून बोलतो की मला ही वस्तू जेव्हा वापरायची तेव्हा मी वापरणार, मला कोण अडवू शकत नाही. त्यानंतर मुक्ताच्या हातून ती वस्तू घेत असतो तेव्हा पाहतो तर ते कोणत्याही प्रकारच्या गोळ्या नसून भलतीच वस्तू असते. हे पाहून सागरलाही खूप मोठा धक्का बसतो आणि ती वस्तू पहिली फेकतो आणि मुक्ताला बोलतो की हे मी मागवलं नव्हतं, माझं पोट खराब होतं म्हणून मी गोळ्या मागवल्या होत्या, परंतु वेटरनी भलतीच वस्तू दिली. तेव्हा मुक्ता त्याच्यावर चिडते, विश्वास ठेवत नाही. पण पण सागर बोलतो की आपण लग्न फक्त सहीसाठी केले, तुझा माझा काहीच संबंध नाही, आपण फक्त सहीसाठी एकत्र आलोय असा माझ्या मनातही विचार नाही. आणि यानंतर मुक्ताचा झालेला गैरसमज हा दूर झालेला आहे.